बहीण योजनेअंतर्गत आता KYC सुरू झालेली आहे. सर्व जे काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना KYC करावी लागणार आहे, तरच जो काही हप्ता आहे तो तुमचा चालू राहणार आहे, नाहीतर तुमचा जो काही हप्ता आहे तो बंद होईल. ही KYC दरवर्षी करावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही विचारत होतात की आम्ही नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरलेला आहे, तर आमची KYC कशी होईल? तर लक्षात ठेवा, तुम्ही कुठूनही फॉर्म भरलेला असू द्या, नारी शक्ती दूत ॲपमधून भरलेला असू द्या किंवा बाहेर कुठून भरलाय किंवा घरी भरलाय, तर तुमची KYC एकाच पोर्टलवरती करण्यात येणार आहे. आता हीच KYC तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता, घर बसल्या करू शकता. आता ही KYC कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर लाडक्या बहिणींनो, KYC करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. Link तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.